नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. मस्त अशी थंडी पडलेली आहे. थंडीमध्ये अनेक भाज्या स्वस्त भेटतात. सगळ्या भाज्या एकत्र करून रात्रीच्या जेवणासाठी चमचमीत असा हॉटेलसारखा पण मसाला खिचडी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक शेअर नक्की करा आणि तुम्हाला ती कशी वाटली हे सुद्धा शेवटी कमेंट करून नक्की सांगा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे भाज्या घेतलेल्या आहे, मटार घेतले, फरसबी घेतलेली, शेवगा घेतलेला आहे, फ्लावर घेतलेले आहे. ज्या भाज्या तुमच्याकडे आहे त्या सगळ्या भाज्या इथे थोड्या थोड्या घ्यायच्या आहे. आता 1.5 वाटी मी तांदूळ घेतलेले आहे. 1.5 वाटीसाठी अर्धी वाटी मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि मसूरची डाळ अशी एकत्र करून अर्धी वाटी इथे डाळ घेतलेली आहे. डाळ तांदूळ सगळ्यात पहिलं धुवून आपल्याला थोडंसं पाणी घालून साईडला ठेवून द्यायचे. आता भात बनवायची तयारी करूया. तेल घालून घेतलेले आहे. तेल गरम झालं की जिरी मोहरी घालायची आहे. एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. एक टोमॅटो चिरून यामध्ये घालायचा. तेलामध्ये टोमॅटोसुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो जास्त इथे शिजवायचा नाही आहे, तर असा परतून घ्यायचा आहे. नंतर ना मसाल्यामध्ये हळद घालायची, हिंग घालायचे, जिरीपूड घालायची आहे, धनेपूड घालायची आहे, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि मिक्स मसाला जो आपण घरी बनवलेला असतो तो यामध्ये घालायचा आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. घेतलेल्या सगळ्या भाज्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहे. कोथिंबीर घालायची आहे. शेंगदाणे मात्र आवर्जून यामध्ये घाला, खूप छान लागतात. आणि तुमच्याकडे शेवग्याच्या शेंगा असेल तर शेवग्याच्या शेंगासुद्धा यामध्ये नक्की घाला. भाज्या व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायच्या. डाळ तांदूळ धुवून आपण साईडला ठेवलं होतं ते यामध्ये घालायचं. आता जर तुम्ही 2 वाट्या तांदूळ घेतलं तर त्यासाठी 1 वाटी तुम्ही 3 डाळी एकत्र करून 1 वाटी तुम्ही डाळ घेऊ शकता किंवा तुमच्या आवडीनुसार एक कोणतीही डाळ यामध्ये घालू शकता. मीठ घालायचं आहे आणि नंतर ना आपल्याला भात तांदूळ व्यवस्थित भाज्यांमध्ये मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता आपण खिचडी भात बनवतोय. खिचडी भातासाठी विशेष करून तुम्ही इंद्रायणी तांदळाचा वापर नक्की करा. खिचडी भात अप्रतिम लागतो. आता पाणी किती घालायचे, तर आज आपण खिचडी भात बनवतोय, मसाला भात किंवा पुलाव भात बनवत नाहीये, त्यामुळे इथे पाणी आपल्याला जास्त घालायचे. तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला किती घालायचे ना तेवढं तुम्ही इथे घालू शकता, कारण आपण खिचडी भात हा पातळ असतो. सगळ्यात शेवटी आपण इथे पांढरे तीळ घातलेले. थंडीही चालू आहे, मस्त असं थंडीमध्ये पांढरे तीळ आपल्या सांधेदुखीसाठी, गुडघ्यांसाठी खूप उपयुक्त असतात, त्यामुळे मी इथे पांढरे तीळ घातलेले आहे. आता व्यवस्थित आपण भात इथे हलवून घेतलेला आहे. झाकण लगेच ठेवायचं नाही आहे. पहिली भाताला एक चांगली खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. गाजर तुमच्याकडे असेल ना तर गाजरसुद्धा या, म्हणजे सीझनमध्ये ज्या भाज्या आहे ना, फळभाज्या, पालभाज्या, त्या सगळ्या एकत्र तुम्ही इथे करू शकता. बघू शकताय पाणी जास्त घातलं होतं आणि भात आपला व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. इथे खिचडी भात बनवतोय त्यामुळे मी पातळ बनवलेला आहे. यापेक्षा जर तुम्हाला जास्त पातळ पाहिजे नसेल तर ह्या स्टेजला तुम्हाला काय करायचं आहे, गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. थोडंसं गरम पाण्यामध्ये मीठ घालायचं, हिंग घालायचं आणि ते पाणी यामध्ये घालायचं. थंड पाणी घालू नका. आणि नंतर परत एकदा भात गरम करून घ्यायचा किंवा असाही असट असा भात तुम्ही ओलसर ठेवला तरी खूप छान लागतो. रात्रीच्या जेवणामध्ये हलका फुलका आणि पटकन होणारी ही रेसिपी मी तुम्हाला इथे बनवून दाखवलेली आहे. तुम्हाला ही खिचडी भाताची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया, तोपर्यंत बाय.